महाराष्ट्राच्या राजकारणापासून ते अगदी गुन्हेगारी विश्वापर्यंत नेहमीच काहीतरी धक्कादायक समोर येत असतं. पण आज जी बातमी आली आहे तिने केवळ सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या गुन्हेगारी जगतातच नाही तर खुद्द पोलीस दलात देखील मोठी खळबळ उडवली आहे. एका पोलीस कर्मचाऱ्याने चक्क चहाच्या दुकानात नोटा छपाईचा कारखाना थाटलेला होता. ऐकून विश्वास बसत नाहीये ना, पण हे खरं आहे. नेमका काय आहे हा संपूर्ण मामला याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S PRIME NEWS. Sangli जिल्ह्यातील मिरज शहरात पोलिसांनी एक भली मोठी कारवाई केली आहे. तब्बल एक कोटी रुपयांच्या बनावट नोटा या जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि या रॅकेटमध्ये कोल्हापूर पोलीस दलातील इब्रार आदम इनामदार नावाचा एक हवालदार मुख्य सूत्रधार असल्याचं उघड झालंय. त्याच्यासह एकूण पाच जणांना सध्या अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलेल्या माहितीनुसार या टोळीकडून पाचशे आणि दोनशे रुपयांच्या बनावट नोटा, colour xerox machine, scanner, printer आणि एक वाहन असा एकूण एक कोटी अकरा लाख रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. म्हणजे विचार करा, आतापर्यंत या टोळीने कितीतरी अशा बनावट कोट्यावधीच्या नोटा बनवल्या असतील. या प्रकरणाचा सर्वात धक्कादायक खुलासा म्हणजे या बनावट नोटांची छपाई कोल्हापूर शहरातल्या पोलीस हवालदार इब्रार आदम इनामदार यांच्या सिद्धकला चहा नावाच्या दुकानात केली जात होती. म्हणजे बाहेर चहा मिळतोय आणि आतमध्ये देशाच्या अर्थव्यवस्थेचं नुकसान करणारा धंदा सुरू होता. हे दुकान चक्क नोटा तयार करण्याचा अड्डा बनलेलं होतं. इनामदार हा पोलीस दलात वाहन चालक म्हणून कार्यरत होता, पण त्याचा साईड बिझनेस मात्र फारच मोठा होता. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की मिरज पंढरपूर रस्त्यावरील निलजी बामणी या पुलाखाली बनावट नोटांची विक्री सुरू आहे. लगेच पोलिसांनी सापळा रचला आणि त्यांनी सुप्रीत कडाप्पा देसाई याला बेचाळीस हजार रुपयांच्या बनावट नोटांसह रंगेहात पकडलं. त्याच्या प्राथमिक चौकशीतून या कलर झेरॉक्स मशीनवर चालणाऱ्या कारखान्याचं बिंग फुटलं. आरोपी अत्यंत शिताफीने हा व्यवहार करत होते. बाजारातल्या पाचशे रुपयांच्या एका खऱ्या नोटेच्या बदल्यामध्ये ही टोळी चक्क तीन बनावट नोटा व्यापाऱ्यांना देत होती. या प्रकरणी पोलिसांनी हवालदार इब्रार इनामदारसह सुप्रीत कडाप्पा देसाई, राहुल राजाराम जाधव आणि मुंबईतून सिद्धेश जगदीश म्हात्रे, त्यासोबतच नरेंद्र जगन्नाथ शिंदे अशा पाच जणांना बेड्या ठोकलेल्या आहेत.
न्यायालयाने या सगळ्यांना तेरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस आता याच दिशेने तपास करत आहेत की या बनावट नोटा अजून कुठे कुठे फिरवल्या गेलेल्या आहेत आणि या टोळीचे आणखी कोणाशी संबंध आहेत का. हा मोठा तपास आहे, कारण पोलीस दलातील व्यक्तीच यामध्ये असल्यामुळे या प्रकरणाची गंभीरता आता वाढलेली आहे. या कारवाईमुळे पोलीस दलाचं नाव काळं करणाऱ्या या कर्मचाऱ्याचं कृत्य समोर आलेलं आहे. या व्हिडिओला सध्या आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारच्या आणखी बातम्या पाहण्यासाठी एस प्राईम न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.